नमस्कार, आज आपण भूतरामुट्टी प्राणी संग्रहालय बेळगाव येथे आलो आहे. मी तुम्हाला भूतरामुट्टी प्राणी संग्रहालयातील पक्षी आणि प्राणी दाखवणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. ही बघा लुफेरा पक्ष्याची माहिती. त्याची उंची एकशे वीस ते एकशे तीस सेंटीमीटर असते. त्याचे वजन तीन ते चार किलो असते आणि त्याची जीवनकाळ दहा ते पंधरा वर्ष असते. तुम्ही पाहू शकता लुफेरा पक्षी. ही पाहू शकता तुम्ही नॅशनल बर्डची माहिती. त्याचे वेट चार ते सहा के जी असते. मेलची दोन ते चार के जी असते. ही पाहू शकता तुम्ही मोर. एक, दोन, तीन, तीन मोर आहेत. इथे तुम्ही व्हाईट पिकॉकची माहिती पाहू शकता. त्याचे वेट चार टू चार ते पाच के जी असते. त्याची जीवनकाळ वीस ते पंचवीस वर्ष असते. हा बघू शकता व्हाईट पिकॉक. नमस्कार, भूतरामुट्टी प्राणी संग्रहालयामधील फिश अक्वेरियमला आपण भेट दिलेली आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे तुम्ही पाहू शकता. हे बघू शकता. इथे भरपूर मासे आहेत, बघू शकता. एक, दोन, तीन मासे आहेत इथे. वरती गोल्ड फिश सुद्धा आहे.
मोबाईल नको. आपण इथे इमू पक्षाबद्दल माहिती बघणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो इमू पक्षाची अंडी. एक, दोन, तीन, चार, चार अंडे आहेत इथं. आणि तो इमू पक्षी कोणी त्यांच्या अंडी घेऊन जाऊ नये म्हणून त्या अंडी जवळच थांबतात.
आता आपण पुढे सांबर आणि डिअर बघणार आहोत.
इथे आपण सांबर प्राण्याची माहिती पाहणार आहोत. त्याचे वेट दोनशे ते चारशे किलो असते. त्याचे जीवनकाळ वीस ते पंचवीस वर्ष असते आणि त्याची उंची एकशे साठ ते दोनशे सेंटीमीटर असते. हे बघू शकता तुम्ही सांबर प्राणी,
आपण या ठिकाणी आपण सांबर बघू शकतो.
ते झोपले बसलेले आहेत.
सांबर पाहू शकतो. या ठिकाणी आपण सांबर प्राणी पाहू शकतो.
एक, दोन, दोन उभी राहिलेले आहेत. एक लहान सांबर साईडला उभी राहिलेला आहे. आत्ताच आपण सांबर पाहिलेला आहे. आता आपण पुढे डिअर पाहणार आहोत.
या ठिकाणी आपण डिअरची माहिती पाहणार आहोत. त्याची बॉडी लेंथ शंभर ते एकशे चाळीस सीएम असते. त्याचं weight twenty five to twenty four K G असते. त्याची life span two two to sixteen year असते. नमस्कार मित्रांनो, इथे आपण डिअर पाहू शकतो. या ठिकाणी आपण स्पॉटेड डिअर पाहणार आहोत. त्याची आपण माहिती पाहूया. त्याचे weight seventy to nineteen K G असते. त्याचे life span ten to fifteen year असते.
या ठिकाणी भरपूर प्रमाणात स्पॉटेड डिअर उभे राहिलेले आहे. त्यात आपण त्यांना पाहू शकतो. थोडे पाणी पित आहेत आणि थोडे चारा खात आहेत.
खत्म हो जात है. ठिकाणी आपण हायब्रिड लायनची माहिती पाहणार आहोत. त्याचे weight one hundred forty to two two hundred K G असते. त्याची life span fifteen to twenty years असते. या ठिकाणी आपण बघू शकतोय लायन झोपलेले आहेत.
ठिकाणी आपण हायनाची माहिती पाहणार आहोत. त्याची body length one hundred ten to one hundred fifty C M असते. त्याचे weight thirty to forty K G असते. त्याची life span twenty to twenty five years असते.
गल गल फिरायला
रिमोट कंट्रोल केलं आहे काय?
याला हवाई पडी दी आली आली.
हॅलो फ्रेंड्स, या ठिकाणी आपण चित्ते पाहणार आहोत आणि चित्त्याला पाहण्यासाठी इथे माणसांची खूप गर्दी झालेली आहे. हॅलो फ्रेंड्स, या ठिकाणी आपण लेपर्डची माहिती पाहणार आहोत. मेल लेपर्डचे body length two two hundred three to two hundred thirty three C M असते आणि फिमेल लेपर्डची one hundred eighty to two hundred five C M असते. त्याचे weight fifty to eighty K G असते. त्याची life span fifteen to twenty years असते. लेपर्ड पाहू शकतो. या ठिकाणी दोन लेपर्ड माडीवर झोपले आहे आणि एक लेपर्ड आहे तो दगडांवर झोपलेला आहे. खाली आहे पाहिजे इथे रे. जॅकलची माहिती पाहूया. त्याचे weight ten to twenty K G असते. त्याची life span ten to twelve years असते आणि त्याची बॉडी लेंथ फिमेलची sixty nine to seventy three C M असते आणि मेलची seventy one to eighty five C M असते. या ठिकाणी आपण जॅकल पाहू शकतो.
वापर मर्याव
चित्ता बघितला, लायन बघितला, अस्वल बघितला, कोल्हा बघितला, अजून टायगर बघितला, अजून चितका बघितला, अजून आपण आता लोंबली बघितला आणि टायगर बघितला, लायन बघितला, लोंबली पाठीमागे आहे, अजून कोल्हा बघितला, अजून लायन बघितला, अजून अजून मोर बघितला, अजून अजून.
हॅलो फ्रेंड्स, या ठिकाणी आपण टायगर सफारी करायला जाणार आहोत. चला. ठिकाणी टायगर सफारीसाठी रांग लागलेली आहे. या ठिकाणी कासव सुद्धा आहेत.
ए विनय शिलो नाही मोबाईल.
हे इथं बघू शकता. लाईन मध्ये उभी. माझे मामा आणि माझा भाऊ आम्ही टायगर सफारीसाठी लाईन मध्ये उभे राहिलेले आहोत. तुम्ही बघू शकता की एवढी मोठी लाईन. टायगर सफारीला जात आहोत. आपण टायगर सफारीला चाललेलो आहोत.
ಮ್ಯಾಲಿಂದ ಮಾಡಿ, ಮ್ಯಾಲಿಂದ ಮಾಡಿ, ಇಲ್ಲಿಂದ ಮಾಡಿ, ಇಲ್ಲಿಂದ ಮ್ಯಾಲಿಂದ ಮ್ಯಾಲಿಂದ.
चांगली बसल्या. अगं इथं नका की आता.
ಓ ಬಂದ.
हॅलो फ्रेंड्स, तर आपण आता टायगर सफारी करून आलेलो आहे. सफारीसाठी सहलीचे मुले सुद्धा आलेली आहेत. नमस्कार, जंगल सफारीसाठी सहलीचे मुलं सुद्धा आलेली आहेत, आपण पाहू शकतो.
भूतरामुट्टी प्राणी संग्रहालय आमचं बघून झालेलं आहे आणि आता आम्ही बेळगावला जाणार आहे.
आता आम्ही बेळगावला चाललेलो आहे. आता मी बेळगावमध्ये एंट्री करणार आहे. बेळगाव सिटीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. फायनली आम्ही आता कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहे.
तो का.